राम राम मंडळी, स्वागत आहे आपले ॐकार समृद्धी मराठी ब्लॉग. तर आज हे बाबा भेटलेत बलठण गावचे. तर ते आपले <clears throat> हेलगे म्हैस दोन हेलगे एक म्हैस ते चारायला आले तिकडे. तर आता ते त्यांनाच विचारू, त्यांना विकायचे ते हेलगे, तर त्यांना विचारू बरं काय किंमत आहे, कसे जाते आहेत ते विचारून घेऊ आणि मग ते जनावर आपलं त्यांचे टोनगं पाहू. राम राम बाबा.
राम राम.
हा मग बलठणचे ना तुम्ही?
मी बलठणची.
हा, इकडे कुठं रान घेतलाय चरायला?
इकडे गरिबीच्या इकडे घेतलाय सारखं त्याला.
सारखोट्याला घेतलाय.
हा हा हा
बरंच लांब पडत नाही याला जायला. आता तुमचे एक म्हैस आणि दोन टोनगे आहेत, तर मग बरंच लांब पडत आहे.
हा
मग विकायचे तुम्हाला?
हा इकू ना.
हा, कसे जाते ते टोनगं बाबा?
शेवट हा.
दोन्ही का? कामाला आवताला चालू आहेत चालू आहेत ना?
चालू होतं. हा
आता हेलगं पाहून घेऊ आणि मग तुम्हाला विचारतो किंमत.
हा हा
आधी पूर्ण पाहून घेऊ. तर हे बाबांचं हेलगे ते चारा आणलेत, तसे ताकदी नाही, फुल येते एकदम. हे हा एक आणि हा एक, दोन्ही सारखेच आहेत जोड. आम्हाला आवताची बाबा हमी देतात का चालू आहेत म्हणून. हे मारीत नाही काय नाही, एकदम चांगले आहेत. हा पुढचा एक आणि ती हे दोन टोनगे आहेत. ते चालेत घरी घेऊन. आता सहा वाजत आलेत, मग चालेत घरी घेऊन. मग आता बाबाला विचारून घेऊ काय किंमत आहेत, केवढ्यापर्यंत द्यायचे. चार चार जाती सांगितलं त्याने बाबाने. मग बाबा मग ते तुम्ही टोनगं विकायचेत?
हा ठीक आहे, विकायचेच ना.
हा, मग कितपर्यंत द्यायचे तरी काही सांगायला तुमचं?
ऐंशी.
सांगायला ऐंशी हजार का?
हा हा ऐंशी आहे.
हा, मग ऐंशी हजार सांगत आहेत. मग त्याच्यात काही कमी जास्त काही थोडेफार कमी काही
हा थोडेफार करू ना कमी.
होतील ना?
हा
हा, म्हणजे कसं सा <clears throat> गिरायकाला सा सांगायला.
हा हा हा
हां, मग <clears throat> हे बाबांचं गाव बलठण आहे. बलठणचे ना तुम्ही?
हा बलठणचे.
हा, मग कोणाला घ्या, तुमचा मोबाईल नंबर पाठे नाही का?
नाही नाही काय नाही.
आणि मग तो <clears throat> कोणाला घ्यायचं असतील तर बलठणला यायचं.
हा
तुमचं पूर्ण नाव सांगू द्या, तुमचा मोबाईल नंबर पाठणे.
हा कोणती बा दोन तिकडे
कोंडीबा धोंडू थिगळे, मुक्काम पोस्ट बलठण, बलठण राहते.
तिकडे. हा
तर रस्त्याच्या कडेलाच आहे तुमचं घर ना?
हा कड्याला ते घर.
हा, म्हणजे कोणाला घ्यायचं असेल तर बलठणमध्ये यायचं, नाव नाव विचारायचं ना?
हा हा तिथं हा तिथं उंबराला झाड आहे, भेंडी आहे तिथेच आहे.
हां हां,
म्हणजे तिकडून गावात घुसतानाच आहे तिथे.
मधीच
हा म्हणजे दोन नंबरला आहे तिकडून खालून.
म्हणजे राजूर कोण आल्यावर दोन नंबरलाच घर आहे तुमचा बलठणमध्ये.
हा दोन नंबरलाच आहे.
गावामध्ये गावामध्ये घुसता घुसता पहिल्यांदाच रस्त्याच्या कडेलाच आहे बाबांचं घर.
हा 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 कडे रस्त्याच्या कडालाच आहे.
तर मग बाबांनी सांगितले ना, <clears throat> सांगितलेच ऐंशी हजार, पण त्याच्यात होतील थोडेफार कमी जास्त होतील इकडे तिकडे.
पण कोणाला घ्यायचं असतील तर त्याने यायचं, यो व्यवहार करायचा बाबांबरोबर बोलायचं आणि मग टोनगं पाहायचं, समक्ष पाहायचं. आता आपण फोन हे केले, जाहिरात केले, पर मग समक्ष येऊन पाहायचा, दोन शब्द बोलायचा, त्याच्यात कमी जास्त करतील बाबांना, जमल्यावर तर टाकतील देऊन. तर बाबा यावर जमून देशाल ना?
हा देऊ ना.
हा हा म्हणजे कसा को कोणाला घ्यायचं असतील तर ते येतील असं आहे.
हा हा.
चालेल मग बाबा, येतच थांबू आता.
हा हा.
हां हां मग पहा कोणाला घ्यायचं असतील तर. धन्यवाद.